सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान केंद्र सरकारच्या कामगार विरोधी धोरणाच्या निषेधार्थ धुळ्यातून मोर्चा निघालाय केंद्र सरकारच्या कामगार विरोधी शेतकरी विरोधी आणि देशविरोधी कॉर्पोरेट केंद्रीय धोरणांना विरोध करण्यासाठी संपूर्ण देशभरात विविध संघटनांनी आज एक दिवसीय संप पुकारलाय या एकदिवसीय संपाच्या आंदोलनात देशातील पंचवीस कोटी कामगार तसेच दहा प्रमुख कामगार संघटना सहभागी झाल्या असून या भारत बंदच्या पार्श्वभूमीवर धुळे शहरातून विविध संघटनांच्या वतीने मोर्चा काढण्यात आला शहरातील कल्याण भवन येथून मोर्चाला सुरुवात करण्यात आली आहे यावेळी सर्व कम्युनिस्ट पक्षाचे पदाधिकारी आशा सेविका आणि इतर संघटना या मोर्चामध्ये सहभागी झाले होते शहराच्या प्रमुख मार्गावरून निघालेला हा मोर्चा जेल रोड परिसरातील क्युमाइन क्लब या ठिकाणी आल्यावर त्याचा समारोप करण्यात कोटी कामगार कर्मचारी आणि त्यांना बल द्यायला देशभरात शेतकरी सुद्धा उतरलेला आहे रेल रोको रस्ता रोको सर्व फॅक्टरी सर्व ऑफिस बंद राहणार रा आहे हा आव्हान कशासाठी हा आव्हान फक्त कामगार कायद्याचा प्रश्न नाही कामगार आणि कर्मचाऱ्यांचा प्रश्न नाही हा देशाचा संविधानाचा प्रश्न आहे हा देशाचा लोकशाहीचा प्रश्न आहे हा देशावी आपला देशाचं आर्थिक परिस्थिती हे जे ढसाले भाजप सरकारने जे केलेलं आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे त्या कामगार वर्गाचे जे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे शेतकरी जे वर्ग आहे त्यांचा धोरणाचा विरोधात आहे आपल्याला देश वाचवायचं संविधान वाचवायचं लोकशाही वाचवायचं आणि फोर लेबर कोड जे आहे त्या लो, चार लेबर कोड हे जे कामगार विरोधी आहे हे कॅपिटलिस्टिक दर्जाने आहे हे त्यांचा विरोध आहे आणि इथे दाखवता सुरक्षा कायदा महाराष्ट्रामध्ये कसला सुरक्षा कायदा सर्व कामगारांचं हिचकून घेतलेला आहे तिथे शंभर कामगार होते आता ते तीनशे केले आज टेक्निक टेक्नॉलॉजी मध्ये कुठे शंभर कामगार असतं म्हणजे कामगार कायदा लागू होणार नाही आणि प्रॉविडंट फंड सी हे लागू होणार नाही कामगार होणार नाही हे सर्व यांच्या विरोधात आज धुळे मध्ये सर्व कामगार कर्मचारी संयुक्त कामगार संघटना जी आहे महाराष्ट्र राज्याचे एक घटक म्हणून धुळे मध्ये आज आम्ही मोर्चा काढत आहोत महाराष्ट्र જાગરજણસ્થાન કરિતા પ્રતિનિધિ રૂપક વિરારી ધુળે नाशिककरांसाठी जाहीर आवाहन पावसाळ्यात अतिसार गॅस्ट्रो कॉलरा यांसारखे दूषित पाण्यामुळे होणारे आजार होऊ नयेत म्हणून उघड्यावरील अन्न पदार्थ व कापलेली फळे खाऊ नका पिण्याचे पाणी गाळून दहा मिनिटे उकळून प्या जेवणापूर्वी व बाळास भरवण्यापूर्वी हात स्वच्छ धुवा ताक शहाळ्याचे पाणी डाळीचे पाणी भरपूर प्रमाणात प्या आणि ताज्या अन्न, अन्न पदार्थांचे सेवन करा रोगाची लागण झाल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या स्वच्छता पाळा रोग टाळा सार्वजनिक आरोग्य विभाग मनपा नाशिक द्वारे जनहितार्थ प्रसारित